तर मित्रांनो बघू शकता, ही कृती कंपनीची मोटर आहे दीड एच पी. तिचा आज आपल्याला पंप सेट करायचा आहे. सगळ्यात पहिले आपण बेरिंग चेक करून घेऊ. बेरिंगला काही होईल नाही तर आपण फिट करून देऊ परत आहे जशी होती तशी. एम्प्रेल टाकायच्या आधी पहिल्यांदा आपण प्ले मापात घेऊन टाकलेलं आहे, हे बघ बघू शकता तुम्ही. पहा, पहिले एम्प्रेलची उंची या मापात धरून घ्यायची असते, बघू शकता तुम्ही. या कॉलरमध्ये फिट बसण्यासाठी हे आपण घसून घेऊ या अशा प्रकारे. सरळ घेऊ, सरळ घेऊ असं. तयार. त्यांना मिडल द्या म्हणून वा बसून घेऊ आपण याच्यात. टाकून मिडल, हे मिडल आहे, याला बुश टाकावं लागेल. हे जुना मिडल फुटून गेलं आहे, त्याच्यामुळे आपण नवीन मिडल टाकतोय. या अशा प्रकारे बुश फिट करून घेण्याची याच्यात पूर्ण प्लेन बस गेलाय पाहिजे. बघू शकता तुम्ही स्लीव फिट आहे त्याचा. तर परत जशी पहिली सुरुवात केली होती तशीच करायची आहे. इकडे बघू शकता तुम्ही उंची वाढ राहिली, आता ही उंची कमी करावं लागेल आपल्याला. अशा प्रकारे उंची कमी करून टाकू आपण. हे बघा, पहिली उंची आलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. आता परत जसं पहिली सुरुवात केली होती तशी सुरुवात करू आपण. असे एक एक टाकले तरी चालतात, एकटी टाकले तरी चालतात, पण शक्यतो आपण एक एकच टाकू, कारण की उंची कमी जास्त झाली ते आपल्याला लगेच कळते.
आपले एम्प्रेल टाकायचे झाले आता. आपण आता आहे ना वरची फिटिंग करणार आहे. आपण टॉप वायसर नेलं की आवडणार आहे आता. हे बघू शकता तुम्ही आता अशा प्रकारे टॉप वायसर टाकायचं आहे. म्हणजे प्लेन असल्यामुळे टॉप वायसर असं टाकायचं आहे. जर खटकी राहिली तर उलटं करून टाकायचं असतं. अशा प्रकारे टाकून घेऊ. तर टाकून घेतल्यानंतर बंद कर बंद करणार. हा केसिंग असं होऊन आपण ना फिट करून घ्यायचा आहे आता. हे बघा असा लावून घ्यायचा आहे, आवळून घ्यायचं फुल टाईट. हे माप मोजून घ्यायचं असतं. माप प्रेस झाला पाहिजे, वाढवा बसलं पाहिजे असं, जेणेकरून एम्प्रेल प्रेस झाले पाहिजे, म्हणजे एम्प्रेल स्लिप होणार नाही म्हणून. आपण बघू शकता हा वाढवा झालेला आहे माप याचा. असं या काडकीनं मोजून घ्यायचं असतं. काडकी प्लेन पाहिजे. आपलं बरोबर बसलेलं आहे माप. दोन्ही साईडचे हाऊसिंग फिट झालेले आहे. तर आपण आता मनी पाहुणे आवळणार आहे याला. बघू शकता आपण हे ना अशा प्रकारे टाईट करून घेऊ, म्हणजे आवळून घेऊ. वॉइसमध्ये बसून घेतलेलं आहे आपण. अशा प्रकारे टाईट करून घ्यायचे दोन्ही साईडचे हाऊसिंग. ते टाईट झाल्यानंतर इकडं पाहू शकता तुम्ही, हे कप्पल वरती टेकले गेले पाहिजे. नसल टेके तर जास्त प्रेस झालेला आहे असं समजून घ्यायचं तुम्ही. आपण आता याची टेस्टिंग घेऊया. बघू शकता आपण कसं पाणी देतोय. दाब देण्यासाठी आपण वरून बादली लावलेली आहे. सिंगल फेज दीड एच पी आठ एम्पियर घेत आहे.